पूर्वापार चालत आलेली आपल्या आईने आजीने जपून ठेवलेली पारंपरिक रेसिपी ही आज पुन्हा आपण कविताच किचनमध्ये उलगडणार आहोत. पितृपक्ष विशेष आज आपण हे गुलगुले, ज्याला गोड भजी असं देखील म्हटलं जातं, ते करणार आहोत. रंग छान आलेला आहे आणि जाळीदार, त्याचबरोबर छान अशी गोल टम्म फुगलेली ही गोड भजी आज आपली बनवून तयार झाली. फक्त ही गोड भजीच काय, तर अगदी शरीरासाठी पौष्टिक असणारी ही रेसिपी आहे. पूर्वीच्या काळी श्राद्ध असेल, सण असेल किंवा वेगवेगळे प्रकारचे उपवास असतील तर तेव्हा हे गुलगुले बनवले जायचे. परंतु सांस्कृतिक वारसा आपल्याला जपण्याच्या दृष्टीने आपण ही रेसिपी देखील पुढच्या पिढीला महत्त्वाची आणि माहीत व्हावी यासाठी आज आपण हे गुलगुले तयार केलेले आहे. श्राद्ध विशेष ही रेसिपी केलेली आहे आणि आतून खूप जाळीदार ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, Kavita's Kitchen म्हणजे की अचूक प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी. त्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतात खूप साऱ्या महाराष्ट्रीयन थाळीच्या रेसिपी, इथून पुढे 10 दिवस नवरात्राच्या रेसिपी आणि पूर्ण महिनाभर दिवाळीच्या रेसिपी. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पितृपक्ष विशेष छान असे गोड भजी गुलगुले तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी एकच डब्याचा किंवा एक वाटीचा वापर करून सर्व साहित्य मोजून घ्यायचं. जे रोजचं चपातीसाठीचं पीठ असतं ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हलकासा डबा दाबून या ठिकाणी भरून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हलकासा दाबून या ठिकाणी हे गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला त्याच डब्याच्या मापाने गूळ घ्यायचा आहे. खूप जास्त गोड असलेले हे गुलगुले मला आवडतात, त्यामुळे पाऊण डबा भरून या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. तर अर्धा डबा एवढा पाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी सांगितलेलं प्रत्येक साहित्याचं मेजरमेंट परफेक्ट आहे, तशाच पद्धतीने तुम्हाला वापरायचं आहे. एक चमचा खसखस, एक चमचा कच्ची बडीशेप आणि थोडीशी या ठिकाणी विलायची घेतली. छान अशी हलकीशी ठेचून घ्यायची, खूप जास्त बारीक पावडर करण्याची गरज नाही. अगदी लहान साईजचा पाव चमचा एवढं खाण्याचा सोडा आणि या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सर्व कोरड्या जिन्नस या ठिकाणी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. आणखीन 10 मिनटं आपण हे असंच ठेवणार आहोत, तोपर्यंत गूळ देखील छान असा वितळला जाईल. गूळ छान असा वितळलेला आहे, 10 मिनटं झालेले आहे. त्यानंतर आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये गुळामधील जो कचरा असतो तो गाळणीमध्ये तसाच राहील. या ठिकाणी हे गुलगुले मला खूप जास्त गोड आवडतात, त्यामुळे गुळाचं प्रमाण मात्र या ठिकाणी भरभरून घेतलेलं आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर पाऊण डबा भरून एवढं गोड न घेता थोडंसं प्रमाण कमी केलं तरीही चालेल, परंतु गोड असलेले हे गुलगुले चवीला अतिशय अप्रतिम असतात. त्याचबरोबर गूळ हा शरीरासाठी पौष्टिकच असतो, त्यामुळे गुळाचा वापर थोडासा जास्त केला तरी काही हरकत नाही.